नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल The Foodie's Life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. असं आहे ना, व्हिडिओ मी ना थोडासा उशिरा सुरुवात करते, म्हणजे आता दुपारचे 4 वाजलेले आहेत आणि ह्यावेळचे गणपती आणि गौराईचे व्हिडिओ ना खरंच खूप म्हणजे खूपच उशिरा आलेले आहेत. काल सगळे म्हणजे काही काही व्हिडिओ आहेत ना माझ्या माझ्या मोबाईलमध्ये नव्हते शूट झालेले, प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये शूट झालेले होते, म्हणजे यांच्या रुचिकाच्या. त्याच्यामुळे ना ते सगळं काही ना बघून शोधून आणि मग ते मला एडिट करायचे होते. त्याच्यामुळे ना सगळं काही आहे ना असं लेट झालेले आहे एडिट करायला मला आणि त्याच्यामुळे मग ते तुमच्यापर्यंत यायला उशीर झालेला आहे सगळे व्हिडिओ ना. पण चला आता रुटीन लागलेलं आहे सगळं काही आणि आता मुलांच्या परीक्षा पण चालू होणार आहे. नवरात्राच्या पहिले चालू होतात मुलांच्या परीक्षा, त्याच्यामुळे मग उद्यापासून तर चालूच होणार आहे मुलांच्या परीक्षा, त्याच्यामुळे अभ्यास वगैरे चालू झालेला आहे. तर चला आता आहे ना मला आहे ना म्हणजे मी सकाळी ना रुचिकाला आहे ना पराठा करून देत होती रुचिकाला, तर माझं chilli flakes संपलेलं होतं, तर मी घरीच बनवते chilli flakes आणि कसं बनवते हे तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. कारण की दरवेळेस आहे ना आपण विकत chilli flakes आणतो आणि ते खूप महाग जातात, पण घरच्या घरी ना पटकनी आपल्याला करता येतं खरं. आता मी पण कधी कधी बाहेरून आणते जर मिरच्या घरात जर नसल्या तर, पण जर आता आहे ना मी ना म्हणजे किराणा भरला ना तेव्हा मी मिरच्या भरपूर भरलेल्या होत्या, त्याच्यामुळे म्हटलं मग आता आहे ना chilli flakes करूया घरच्या घरी आणि पटकनी होतात 5 ते 10 मिनिटांमध्ये आणि घरच्या केलेले chilli flakes भरपूर होतात. बाहेरून आपण कसं विकत आणलो तर ते एवढे एवढेच येतं, पण घरी आपण बनवले ना तर भरपूर होतात. आणि मी कसं बनवते तर कसं बनवते ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला, आणि आज आहे ना संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये ना मी बनवणार आहे तांदळाची खीर. कसं गौरीच्या वेळेस केली तेवढं आहे ना असं मन भरलं नाही आहे त्या खिरीचं, म्हणून आता परत आहे ना आज मी ती खीर बनवणार आहे. चला व्हिडिओला छानशी अशी सुरुवात झालेली आहे. तर आता इथे ना मी chilli flakes बनवते, म्हणजे सुकलेले जे आपल्या लाल मिरच्या आहेत ना त्या घेतलेल्या आहेत आणि त्या आहे ना मधोमध्ये ना अशा आहे ना हातानेच तोडायच्या, कारण की वाळलेल्या असतात ते लगेच तुटल्या जातात. आणि सुरुवातीला आहे ना त्याच्या बिया काढून घ्यायच्या आणि मग आपल्याला बारीक करायच्या आहे. जर तसं जर बारीक केलं ना मग ते ना त्याच्याबरोबर ह्या बिया पण बारीक होतात आणि ते छान नाही लागत ते chilli flakes. म्हणून आहे ना आपण जे बाहेरून विकत जे आणतो ना ते ह्याच पद्धतीने बनवलेलं असतं. पहिले बिया काढून घेतात आणि नंतरून आहे ना हे जे वरचं असतं म्हणजे मिरची ते पहिले ना मिक्सरमध्ये बारीक करून घेतात आणि मग आहे ना ते जे आपण बिया काढलेले असतात ना, मग त्याच्याबरोबर ते मग मिक्स करायचं अशा पद्धतीने बघू शकता. आता हे ना मी ना सुरुवातीला केलं होतं, नंतर मग म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावं. तर आता इथे बारीक केलेलं आहे मी आणि त्याचबरोबर ह्या ज्या बिया काढलेल्या होत्या मी त्या आता याच्यामध्ये मिक्स करायच्या आहेत. बघू शकतात, दिसतंय की नाही सेम चिली फ्लेक्ससारखं. तर हे ना आणि झटपट एक 5 ते 10 मिनिटामध्ये ना रेडी होतं. आणि आता आहे ना पहिलीचीच माझ्याकडे डब्बी होती चिली फ्लेक्सची, तर आता याच्यामध्येच आहे ना मी लगेच भरून घेते आणि मी फ्रीजमध्ये ठेवते. छान राहतं chilli flakes 2 ते 3 महिने, काही खराब वगैरे होत नाही. बाहेर जर ठेवलं तर थोडंफार खराब होण्याची शक्यता आहे, पण जास्त करून मी फ्रीजमध्येच ठेवते, छान राहतं. आणि बघू शकता थोड्याच मिरचीमध्ये पूर्ण जी बरणी आहे छोटीशी ती पूर्ण भरलेली आहे. तर आहे ना घरी जे बनवलेलं आपलं chilli flakes आहे ना ते खरं सांगते खूप परवडतं. आता बघू शकता इथे छान अशी बरणी भरलेली आहे माझी, तयार आहे आपलं घरच्या घरी chilli flakes. तर आता इथे लागली मी स्वयंपाकाला संध्याकाळच्या आणि आज आहे ना मस्त असा मेनू असणार आहे संध्याकाळचा, कारण की मी तुम्हाला म्हटली की मी आज खीर पण बनवणार आहे. तर आहे ना माझी इथे तांदळाची खीर पण बनवून झालेली आहे आणि त्याच बरोबर आता मी ना इथे पनीर पुलाव बनवणार आहे. खूप दिवस झाले केला नव्हता, म्हणून म्हटलं आज आहे ना संध्याकाळचं असं बनवूया छानसं असं. तर आता इथे ना सुरुवातीला मी तेल घेतले, त्यात जिऱ्याची फोडणी दिली आहे आणि त्याच नंतर मी इथे कांदा घातला आहे आणि कांदा थोडासा लाल झाला की त्याच्यामध्ये लगेच हिरवी मिरची टाकायची आहे, कारण की आता याच्यामध्ये ना मी ना लाल मिरची खूप कमी टाकणार आहे, म्हणजे नाही टाकली तरीही चालणार आहे, कारण की पनीर पुलाव आहे ना हा थोडासा असा फिक्काच असतो, म्हणजे जास्त जास्त काही मसालेदार मिरची नसते याच्यामध्ये म्हणून. तर आता इथे हिरवी मिरची टाकली आहे मी आणि ते लाल झाल्यानंतर मग याच्यामध्ये टमॅटो, कोथिंबीर आणि थोडेसे हिरवे वाटाणे घेतलेले आहेत. तर हे पण आहे ना थोडेसे लाल झाल्यानंतर मग याच्यामध्ये थोडीशी आपल्याला हळद टाकायची आहे, मीठ आणि जर तुम्हाला जर वाटलं तर थोडीशी लाल मिरची पावडर पण तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. तर मी ना एक अर्धा चमचा टाकलं आणि नंतरून आहे ना मग आपल्याला याच्यामध्ये पनीर टाकायचं आहे. तर पनीर पण आहे ना मी जस्ट फक्त चिरून घेतलेलं आहे आणि ते पनीर टाकून झाल्यानंतर मग आपण आहे ना जे मी तांदूळ आहे ना बासमती तांदूळ घेतलेला आहे आणि तो थोडासा ना एक अर्धा तास आहे ना पाण्यामध्ये भिजत ठेवलेला होता. छान असं आहे ना मोकळा होतो पुलाव आपला आणि मी कुकरमध्ये करते त्याच्यामुळे ना असा आहे ना मोकळा होतो. जर आहे ना आपण भिजत जर ठेवलं ना तांदूळ त्याच्यानंतर आहे ना मग पाणी पण आहे ना खूप कमी टाकायचं, तर भात आहे ना असं चिकट वगैरे होत नाही कुकरमध्ये. नाही तर काही वेळेस काय होतं आपण आहे ना डायरेक्ट तांदूळ धुवून टाकतो आणि पाणी पण थोडंफार जर जास्त झालं तर भात किंवा पुलाव म्हणा हे ना चिकट होतो. त्याच्यामुळे कधी पण आहे ना एकतर तांदूळ थोड्या वेळ भिजत ठेवायचे आणि पाण्याचं प्रमाण आहे ना खूप कमी टाकायचं, मग छान आहे ना आपला भात आहे ना असा सुटसुटीत होतो. तर आता इथे बघू शकता मी पनीर टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये ना तांदूळ टाकते मी जे अर्धा तास पहिले ना भिजत ठेवलेले होते आणि हे टाकून झाल्यानंतर फक्त आहे ना एक ग्लासच पाणी टाकायचं. आता म्हणजे माझे कसं आता 2 वाट्या तांदूळ होते, तर मग आता इथे मी ना फक्त एक ग्लास पाणी घालणार आहे आणि 2 ते 3 शिट्ट्यामध्ये ना आपला पुलाव आहे ना रेडी होतो. तर आता इथे आहे ना मिक्स वगैरे करून झाल्यानंतर आहे ना मी लगेचच पाणी टाकून एक शिट्टी, 2 शिट्ट्या घेणार आहे. आणि नंतर बघू शकता आता इथे ना खीर पण रेडी झालेली आहे. तुम्हाला ना दाखवलीच नव्हती मी मग अशी मस्त अशी ना तांदळाची खीर बनवलेली आहे. जशी मी गवऱ्यांसाठी बनवते ना तर तशीच आहे ना आज बनवलेली आहे. तर आहे ना सगळ्यांची ना इच्छा होती आज खीर बनवायची, म्हणून मग आज खीर बनवली आहे. आणि बघू शकता इथे आता 2 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि मस्त असं इथे ना पनीर पुलाव रेडी झालेला आहे. तर बघू शकता थोडाही चिकट वगैरे असं काहीही झालेलं आहे, परफेक्ट झालेलं आहे. बघू शकता असं मस्त असं आहे ना, म्हणजे तांदूळ जे आहेत ते असे मोकळे मोकळे झालेलं आहे. तर नक्की ना एकदा करून बघा ह्या पद्धतीने पनीर पुलाव. सांग तर काय करता आलं सांग तर. पिन टोचलती तुला. इथे नाही ब्लाऊज आणि ते काढून ठेवलंय का तर एक म्हणजे नवीन येणार आहे काहीतरी. बघा आता हे पोरगा म्हणजे नवरात्राचं काहीतरी वेगळं, पण आता नाही कळणार तुम्हाला, पुढच्या काही ब्लॉगमध्ये ना तुम्हाला नक्की कळणार आहे. जे येणारे व्हिडिओ आहे ना त्याच्यावर नक्की कळेल की ह्यावेळेस नवरात्राचं काहीतरी स्पेशल आहे असं. तर ते मगाशी ना सगळं काढून ठेवलं, तयारी चालू होती. चला आमचं आहे ना जेवण वगैरे झालेत, म्हणजे माझं रुचिकाचं आमचं सगळ्यांचं झालं आहे.
हे करायचंय
ट्रॅव्हलिंग टिप्स का?
हा ट्रॅव्हलिंग टिप्स. वा आणि मीच मारला.
लोका.
अरे माझे पण.
इथे परत एकदा चालू झालेलं आहे प्रोजेक्टचं काम. रुचिकाची इथे आयडिया आहे. रुचिका कमी वेळेमध्ये झटपट.
ताई एक मिनिट मम्मी, मला हे नको मम्मी, खाऊन घे ना मम्मी.
मला उपवास. रुचिकाला आणि आज कॉलेजला सुट्टी होती, त्याच्यामुळे रुचिकाला आज काम भेटलंय. हां पण श्रीपादचं आहे ना ग हे, मग मुलगी कशी?
जाऊन दे ना.
<laughs> असं कसं ग?
म्हणतात ती बघ, ती गरम वाली वाफ दे मला.
कोणती?
ती गरम वाली.
तिची गरज आहे, बघू थांब. तर आता इथे ना श्रीपादला आहे ना खूप अशी सर्दी झाली आहे. तो विचारत होता की बाबा म्हणतायत वाफ द्यायचं, तर म्हटलं ठीक आहे. पहिले ना आता किचनचं आवरून घेते आहे मी. जे आपले संध्याकाळची जी भांडी असतात, म्हणजे संध्याकाळी जेव्हा आपण स्वयंपाक वगैरे करतो, जेवणाची वगैरे भांडी, ही लगेच आहे ना मी घासून घेते. आणि ह्या दोघांचा शाळेचा डब्बा वगैरे तेही असतं, तर त्याच्यामुळे ना आता हे सगळं काही आवरून घेते. त्याच्यानंतर ओटा पण असतो, तर ओटा आहे ना आता मी कसं स्वयंपाक जसं करते ना तसं तसं लगेचच आहे ना कापड लगेच मारून घेते. म्हणजे जास्त काही असं आहे ना ओटा घाण राहत नाही, आपला गॅस घाण होत नाही. त्याच्यामुळे आहे ना सगळं काही ना पटापटा आवरून घेत असते. आणि फक्त आता जी भांडी आहेत घासायची ती घासून घेणार आहे. आणि ओट्याला म्हणजे गॅसला आपल्या आहे ना फक्त एक फडकं मारलं ना की लगेचच स्वच्छ होऊन जातो. म्हणजे आपण जेव्हा कसं असं वाढताना वगैरे ना सांडलेलं असतं त्यामुळे. तर आता इथे आहे ना मी किचनमधलं आवरता आवरता आहे ना मला थोडासा वेळ झाला, तर आता याचे बाबाच आहे ना त्याला वाफ देत आहेत, जी पाण्याची वाफ असते ती. तर आहे ना त्याने बराचसा असा आहे ना फरक पडतो. तर चला मग आजचा हा व्हिडिओ आहे ना मी इथंच एंड करते. कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा.